यानंतर बातमी कोल्हापुरातून आहे. खरं तर कोल्हापूरमध्ये कुणालाही स्पष्ट बहुमत मिळालेलं नाहीये. कोल्हापूरच्या जिल्हा परिषदेमध्ये तिथं त्रिशंकू परिस्थिती निर्माण झालेली आहे. या सगळ्या परिस्थितीत प्रत्येक जण आपापली सत्ता यावी यासाठी प्रयत्नशील आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेत 67 जागांपैकी भाजप आणि काँग्रेसला प्रत्येकी 14, राष्ट्रवादीला 11, जनसुराज्य 6, शिवसेनेला 10 तर स्वाभिमानीला 2 आणि इतरांना 9 जागा मिळाल्या. एकीकडे शिवसेना, जनसुराज्य आणि इतर घटक पक्षांना घेऊन जिल्हा परिषदेवर भाजपचा अध्यक्ष व्हावा यासाठी भाजपनं प्रयत्न सुरू केले, तर भाजप सोडून राष्ट्रवादी आणि इतर घटक पक्षांना घेऊन सत्ता स्थापनेचा प्रयत्न काँग्रेसच्या सतेज पाटलांनीही सुरू केलाय. तेव्हा कोल्हापुरातलं राजकारण सध्या अधिक चुरशीचं झालंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दरम्यान ही सगळी व्यूहरचना रचताना चंद्रकांतदादा पाटील आणि सतेज पाटील यांनी नेमकं काय म्हटलंय जाणून घेऊया.
कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये शिवसेनेला तुम्ही बरोबर घेणार आहात का? आणि एक सुटलेला पक्ष, तुमचा मित्रपक्ष तो आहे स्वाभिमानी शेतकरी संघटना, एक जरी सीट आली असली तरी मध्ये बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत, तर याच्यावर मर्म टाकण्यासाठी तुम्ही आता काय पुढचे पाऊल उचलताय?
निवडणुकीपूर्वी घडलेल्या घटना, निवडणुकीच्या दरम्यान केले गेलेले आरोप प्रत्यारोप हा एक युद्धाचा भाग असतो आणि निवडणुका संपल्यानंतर ते सगळं विसरून विकासासाठी एकत्र काम करायला लागतं. आता भारतीय जनता पार्टीला थोडंसं शॉर्टफॉल आहे, त्यामुळे तर भारतीय जनता पार्टी आव्हान करणार शिवसेनेला की तुम्ही आम्हाला बरोबर पाहिजे. पण शॉर्टफॉल नसता, मी काल म्हटले निकालानं, शॉर्टफॉल नसता तरीही शिवसेना स्वाभिमानी संघटनेने, स्वाभिमानी शेतकरी संघटनेने बरोबर येऊन सगळ्यांनी मिळून सरकार चालवलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.
मॅजिक फिगर जी आहे ती 34ची आहे. अजून 4ची कमतरता आम्हाला बहुमतासाठी पडते, परंतु मला विश्वास आहे की ज्या लोकांशी माझी चर्चा चालू आहे त्यावरून आम्ही हा बहुमताचा आकडा गाठून काँग्रेस ची सत्ता येईल, काँग्रेस राष्ट्रवादी आणि सर्वांची मिळून एकत्रित सत्ता येईल याचा मला निश्चितपणे विश्वास आहे.